मित्रांनो, माझ्याकडे कर. मित्रांनो, मी पाठीमागे एक व्हिडिओ टाकलेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी खरी परिस्थिती दाखविण्याचा खरी परिस्थिती पाहण्याचा दाखविण्याचा मी प्रयत्न केला होता. तर पट्टीवडगाव हे अंबाजोगाई तालुक्यातील बीड जिल्हा बीडमधील गाव आहे. तर या गावामध्ये या गावामध्ये जलजीवनची पाठीमागलच्या व्हिडिओवरून चौकशी करण्यात आली. थोडीशी चौकशी झाली तर असं समजलंय की काम नव्वद टक्के झालेलं आहे म्हणून. आणि त्या कामावरून नव्वद टक्के झालेलं जर असेल तर आता तुम्ही बघितलेलं आहे किती वडीलधारी मंडळी पाण्याचा पाण्याच्या घागरी घेऊन घराकडे नेत आहेत. आता सध्या जरी गर्दी कमी असली तरी बरेचसे लोक बरेचसे लोक कामाच्या निमित्तानं कामाला गेलेले आहेत. आणि पाण्याची परिस्थिती जर आता बघितली, काम बुडून काही लोक ह्या ठिकाणी पाणी भरत आहेत. हे बघू शकता तुम्ही पाण्याचा नळ. आणि हे तर काहीच नाही, बऱ्याच ठिकाणी एक एक गल्लीमध्ये एकच नळ काढलेला आहे आणि त्या प्रत्येक गा घराला म्हणजे गल्लीला चार दिवसानंतर पाण्याची बारी येते आणि पाणी भरल्याशिवाय लोकाला पाणी भरल्याशिवाय पाणी भरूनच कामाला जावं लागतंय. परिस्थिती ही बघू शकता, ही दुसऱ्या नंबरचा नळ आहे. पाण्याच्या घागरी भरणारे लोक. त्यानंतर त्याच्यानंतर पुढे एक समोर बघा, असं झालेलं आहे की नळ शासन म्हणतंय की इकडं प्रत्येक दारात पाण्याचा नळ शासनाची देण्याची जिम्मेदारी आहे. पण सध्या परिस्थिती आमच्या गावची अशी आहे की नळ तर काही दिलेलाच नाही, गल्लीमध्ये एक पाण्याचा नळ सोडलेला आहे आणि तो नळ अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी सोडून बऱ्याच लोकांनी मी पाठीमागे टाकलेल्या व्हिडिओला पाठीमागे टाकलेल्या व्हिडिओला फक्त कमेंट केल्या. ह्या गावामध्ये अशी परिस्थिती आहे, लोक स्वतःहून बोलायला कुणीही म्हणजे तयार नाहीत आणि फक्त लाईक देतात. ह्यांचा मेंदू फक्त माणसाच्या शरीरावर डोकं नुसतं शोभेसाठी दिलेलं नाही, यांना सुचत नाही काय बोलावं. म्हणून मला मायबाप सरकारला एवढंच म्हणायचंय, या पाण्याच्या परिस्थितीवर सगळ्यात जिम्मेदार असेल तर प्रशासकीय अधिकारी आहेत. त्याचं कारण असं आहे की गुत्तेदाराला काम करू देत नाहीत, ते स्वतःहून अधिकारी त्या कामामध्ये ढवळाढवळ करीत आहेत. खरंच जर परिस्थिती जर बघितली तर गुत्तेदार कधी बी कामामध्ये ढवळाढवळ करू शकत नाही. ही सगळी यंत्रणा प्रशासकीय अधिकारीच करीत आहेत आणि ह्याला सर्वस्व शासन जिम्मेदार आहे.